जेवढा आदर आणि श्रद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठाई असली पाहिजे, तेवढा आदर आणि श्रद्धा शिवबा काशीद आणि जिवाजी महाले यांच्याविषयी असली पाहिजे. भेदभाव करण्याचा कुणालाही अधिकार नाही, कारण या महापुरुषाने बलिदान दिले, त्याग केला आहे. त्यामुळे नाभिक समाजातील शिवबा काशीद, जिवाजी महाले महापुरुषांचा इतिहास सुवर्णाक्षरात लिहिण्याजोगा असल्याचे मत प्राध्यापक श्रीमंत कोकाटे यांनी व्यक्त केले. हिंदवी स्वराज्य भूषण शिवबा काशीद यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथील शिवतीर्थ येथे सकल नाभिक समाज व जीवा शिवा प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते.
महान आहेत, त्याच्यापेक्षा जिवाजी शिवाजी काशीद दुय्यम आहेत असं नाही. असा भेदभाव करायचा आपल्याला अधिकार नाही. जेवढा आदर आणि श्रद्धा छत्रपतींच्या ठाई असली पाहिजे, तेवढी शिवाजी काशीद, जिवाजी महाले यांच्या प्रती देखील असली पाहिजे. भेदभाव करायचा आपल्याला अधिकार नाही, कारण या महापुरुषांनी बलिदान दिलं, त्याग केला. या महापुरुषामध्ये भेदभाव करायचा अधिकार आपल्याला नाही. म्हणून पाठ्यपुस्तकातला शिवा जीवा शिवाची बैलजोडी गाणं आलं तसं. ही विकृती येते कुठून याचा विचार करा तुम्ही. होत जीवा शिवाची बैलजोडी ही विकृती आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा एकेरीवर आहे. जीवा शिवा ही महान आहेत. जिवाजी शिवाजी म्हणजे महान आहे ते. त्यांचा एकेरीवर उल्लेख करू नका. त्यांचा उल्लेख पाठ्यपुस्तकामध्ये कसा झाला पाहिजे? होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी असा उल्लेख झाला पाहिजे. अशी आपली भूमिका आम्ही अनेक वर्षापासून बालभारती तथा पाठ्यपुस्तक मंडळाकडे पाठपुरावा करतोय. आपल्या महापुरुषांची नावं आदराने घेतली पाहिजे, सन्मानपूर्वक घेतली पाहिजे. छत्रपतींच्या स्वराज्य निर्मितीमध्ये नाभिक समाजाचं योगदान सुवर्ण अक्षरांनी कोरून ठेवावं इतकं मोठं योगदान आहे. भाजीच्या देठाची देखील अभिलाषा बाळगू नका. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. आता गवताच्या काडीचं काय मूल्य आहे? मूल्यच नाही ना गवताच्या काडीला. महाराज म्हणा.